तर मित्रांनो, आजचा बेत होता मस्त झणझणीत चमचमीत असं मस्त वांग, बिलकुल विदर्भ स्पेशल वांग आहे ना. इकडे हैदराबादमध्ये तर काही वांगे भेटत नाहीत बुवा. मग मी गेली होती घरी दिवाळीले. दिवाळीला गेल्यानंतर मला दिसले वांगे. मग वांगे दिसल्यावर मी राहतो का? मग मी घेऊन आली मस्त अर्धा किलो मस्त वांगे. मी म्हटलं बुवा, इकडे तर काही वांगे भेटत नाहीत, तर मस्त वांग्याची भाजी बनवली जबरदस्त. अशी आवडीनं भाजी बनवली ना, तुम्हाला काय सांगू. तर मस्त पहिले वांगे ना मस्त कच्च कच्च चिरून घेतले मस्त आणि आता पाण्यात टाकले आणि चला आता मस्त तडका मारू आता आपण वांग्याच्या भाजीले. मस्त कढई घेतली, लय सारं मस्त तेल टाकलं, तेलात टाकलं मस्त जिरं जिरं कढीपत्ता, मस्त कांदा टाकला. हे पहा, व्हिडिओ ना थोडासा स्किप झाला बरं, नाहीतर माणसान बाई डायरेक्टच दाखवला आहे ना, तसं काही नाही. तर मस्त कांदा मस्त होऊ दिला, मस्त ठसठस लसण अद्रक मस्त ठेसला बा. असं वाटलं ना की वांग ना मस्त लग्नातलंच झालं पाहिजे, तसंच झालं बरं. आणि मस्त एक टोमॅटो घेतला मस्त बारीक कट करून, ते बी टोमॅटो मस्त याच्यात टाकून दिला. आता काय करायचं, मस्त मसाले टाकायचे, मस्त दोन चमच मस्त मिरची पावडर, हळद, मस्त गावरान मसाला. म्या ना आणखीन एक त्याच्यात मस्त गुणकारी मसाला टाकला, तो म्हणजे काय माहित आहे का, जे मिरी असतात ना मिरी, त्याची मस्त पावडर केली आणि त्याचा एक चमच दिला टाकून. काय वास सुटला होता तुम्हाला काय सांगू. आणखीन काय केलं माहित आहे का, मस्त शेंगदाण्याचं कूट काढलं मस्त मिक्सरमधून घुरघुर आणि ते दिलं त्याच्यात टाकून. काय जबरदस्त वास येत जाय तुम्हाला काय सांगू. या खालच्या क्वार्टरपर्यंत वास गेला होता तरी म्हणेच बरं, क्या बना रहे हो म्हणे आप. मैंने बोला कुछ नहीं, बैगन की सब्जी है. म्हणे असं का, लयच वास येत जाय म्हणे. तर वरून टाकला मस्त धनिया फेकून. आता आता काय करायचं माहित आहे, जे वांगे होते ना ते वांगे मस्त धुवून चकचक मस्त या मसाल्यातनी आपल्याला टाकून द्यायचे आहेत. मी काय केलं माहित आहे का मित्रांनो, घरी गेली होती ना तर घरून मी ना लय सारे मसाले आणले माहित आहे, कारण इकडे मसाले काही चांगले भेटत नाहीत बुवा. माहित हैदराबाद आहे म्हणाले, पण मसाले काही चांगले भेटत नाहीत. घरचेच मसाले आपल्या महाराष्ट्रातले एक नंबर असतात. आणि मग काय भाजी जमली ना बुवा, तुम्हाला काय सांगू. आता हे काय केलं, मस्त वांगे एकत्र करून घेतले मस्त मसाल्यात आणि सगळा मसाला मस्त सऱ्या अंगाले लागला या वांग्याच्या. आणि त्याच्यात थोडंफार पाणी टाकून मस्त खतखत अर्धा घंटा मस्त स्लो फ्लेमवर हे आपण भाजी शिजू दिली आहे ना. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढं मन भरून हे भाजी खाल्ली ना मी आज, तुम्हाला काय सांगू आहे ना. सगळ्या घरात मस्त वास पसरला होता आहे ना. तुरंत बिलकुल हे भाजी झाली न बस भिडली ना. मग अशी भाजी बनवली होती ना, डायरेक्ट पट्टाच तुटला ना पोळ्याचा. मग काय तर अशी खतरनाक भाजी बनवली आपण विदर्भ स्पेशल मस्त वांग. आणि त्याच्यात टाकलं चवीनुसार मीठ आणि दिलं मग झाकण ठेवून. झाकण ठेवल्यानंतर मस्त स्लो फ्लेमवर अर्धा घंटा मस्त भाजी शिजली आणि मस्त शिजवली आणि घेतली ना बुवा ताटात. मग ताटात घेतल्याबरोबर मस्त भात आणि वांग्याची भाजी, माई लय फेवरेट आहे बुवा भात आणि वांग्याची भाजी. तुमचं आहे का फेवरेट, कमेंट करून सांगा मला आहे ना. माई तर लय फेवरेट आहे बुवा. आणि केलं ना मग सुरू माहित आहे का, वांगण मस्त भात आहे ना. मी म्हटलं पहिले वांगण भात खातो मग खातो म्हटलं पोळी. असं मस्त एक नंबर वांग्याची भाजी झाली होती बुवा, तुम्हाला काय सांगू. आणि तुम्हाला जर वांग्याची भाजी आवडली असेल ना तर तुम्ही बी खा बरं आणि अशीच करून पहा आहे ना. अशी जर तुम्ही केली
तुमच्या घरातले लोक ना वांग्याचे फॅन बनतील बरं. वांग्याचे फॅन तर बनतीलच, पण तुमचे बी फॅन बनतील आहे ना.
तर मित्रांनो, वांग्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल ना, प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा, तुमच्या शेजारा पाजाराला बी शेअर करा आहे ना व्हिडिओ. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. चला मग भेटू आता परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.